मंडळी, कुणी मला विचारेल राजकारण म्हणजे काय, तर यापूर्वी माझं उत्तर वेगळं असतं. म्हणजे मी समाजाशी निगडीत, समाजाच्या हितासाठी जे समाजकारण केलं जातं त्याचा पाय म्हणजे राजकारण, असं काहीतरी उत्तर दिलं असतं. पण आता मुळात राजकारणाचा अर्थ काढायला नको असं वाटतं. इतका तो शब्द कलंकित करून टाकलाय आणि हे सगळं आपल्या पुरोगामी ऐतिहासिक महाराष्ट्रात होतंय यानं अचंबित व्हायला होतंय. महाराष्ट्रानं संघर्षातून आपली जडणघडण केली हे जितकं आज आपण अभिमानाने सांगू इच्छितो तितकाच या वाक्याचा चुकीचा संदेश सध्या अभिप्रेत होतोय. इथून थेट मुद्द्यावर येते आणि मुद्दा आहे मराठा आरक्षणाचा. खरं तर महाराष्ट्रातील शिस्तबद्ध आंदोलन म्हणून मराठा आरक्षण आंदोलनाचं जगभर कौतुक झालं, पण आता हे चित्र आहे का यात जरा शंका वाटते. यात मराठा समाजाचा कुठेच दोष नाही हे लक्षात घेणं इथे महत्वाचं आहे. बाकी विचार करण्यास आपण सुज्ञ आहोतच, कारण जे मराठा आंदोलन शांततेचं, शिस्तीचं प्रतीक होतं ते आता शिव्या, खालच्या पातळीवरची भाषा, धमक्या आणि एकूणच तोंडाचा सुटलेला ताबा अशा स्वरूपाचं झालंय. आणि या सगळ्याचा लाभ मिळणारे म्हणजे थोडक्यात या सगळ्याच्या केंद्रस्थानी असणारं एकच व्यक्तिमत्व म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा रोज उद्धार करणारे संघर्ष योद्धा म्हणजे अर्थात नाव घेण्याचीही गरज नाही, टीव्ही उघडला की ते दिसतील असे जरांगे पाटील. मुळात आपल्या राज्यात नको त्या गोष्टींवरून उहापोह केला जातो. काही लोकांच्या वक्तव्यांना अर्थ नसतो तरी त्यांना अटक होते, गुन्हा दाखल होतो, पण जरांगे पाटील मुख्यमंत्र्यांना घालून पाडून बोलतात. मी पुन्हा रिपीट करते, मुख्यमंत्र्यांना, कारण मुख्यमंत्री हे पद कुठल्या पक्षाचं नाही तर ते महाराष्ट्राचं असतं. तरी सुद्धा रोज एकच पाढा गिरवूनही त्यांना समज का दिली जात नाही? मुळात मुख्यमंत्री सुद्धा का इतका सहनशीलपणा दाखवतात आणि जरांगेंचा फडणवीसांवरच राग का? अचानक काही महिन्यांपासून मराठा आरक्षणालाच घेऊन अज्ञातवासात गेलेले जरांगे अचानक उठून मुंबईचा रस्ता कसा धरतात आणि या सगळ्याच्या मुळाशी फडणवीसच का? हे सगळं उलगडून आपण बघणार आहोत, कारण यावर चर्चा होणं तितकीच गरजेची आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. तर मंडळी, मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा आक्रमक झाले आहेत. सत्तावीस ऑगस्टला गणपती बाप्पाच्या आगमनाच्या दिवशी मनोज जरांगे पाटील अंतरवली सराटीमधून मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेने मोर्चा काढणार आहेत. एकोणतीस ऑगस्टला गणपती घेऊन मुंबईत प्रवेश करणार असल्याचा निर्धार त्यांनी केला. याच दरम्यान मांजरसुंबा गावात घेतलेल्या सभेमध्ये त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला होता. यावेळी बोलताना त्यांनी फडणवीसांना आईवरून शिवीगाळ केली असल्याचा आरोप भाजप नेत्या चित्रा वाघ आणि भाजपच्या इतर नेत्यांनी केला. आता त्यातही बघा, जरांगे पाटील आधी तर चित्रा वाघ यांच्यावरच संतापले, त्यांच्यावरच एकेरी भाषेत स्तुती सुमनं उधळून घेतली आणि मग म्हणतात की मी कुणालाही शिवी दिली नाही.
Devendra Fadanvis यांना शिवी दिली नाही, त्यांच्या आईबद्दल मी काही बोललो नाही. तसं असेल तर मी माझे शब्द मागे घेतो. मी बोललोच नाही तरी देखील मी शब्द मागे घेतो. आम्हाला आरक्षण द्या, कारण आमच्याही आई बहिणी दिवस रात्र काबाड कष्ट करतात, त्यांची लेकरं फाशी घ्यायला लागले आहेत. तुमच्या आईप्रमाणे आमच्याही आईला तोला आणि आईच्या लेकराला आरक्षण द्या. आणि त्याच्या पुढच्याच मिनिटाला जरांगे पुन्हा फडणवीसांवर त्याच अपशब्दात टीका करतात. बरं, हा सगळा वेगळा भाग. आता आपण येऊयात मराठा आरक्षणाकडे. जरांगे पाटील मराठा आरक्षणाचा चेहरा म्हणून प्रसिद्ध झाले ते दोन वर्षांपासून. त्यावेळेला मुख्यमंत्री होते मराठा नेते एकनाथ शिंदे आणि फडणवीस उपमुख्यमंत्री होते. तरीही जरांगेंच्या शिव्यांचा मार केवळ फडणवीसांनीच खाल्ला. आणि हेच जरांगे आता म्हणतात की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना मराठा आरक्षणाचं काम करू दिलं नाही. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना मराठा आरक्षणाचं काम देवेंद्र फडणवीसांनीच करू दिलं नाही असं मनोज जरांगे म्हणाले. किंबहुना महाराष्ट्राचा इतिहास बघितला तर महाराष्ट्रात आजवर एकोणवीस मुख्यमंत्री झाले आहेत. त्यापैकी तेरा मुख्यमंत्री हे मराठा समाजाचे होऊन गेले. शिवाय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्या काळात एकनाथ शिंदे यांच्यासह आठ मंत्री हे मराठा समाजाचे होते. यावरून जरांगेंचं टार्गेट कोण असायला हवं होतं तर त्या काळानुसार शिंदे. किंबहुना कळीचा मुद्दा म्हणजे एवढ्या तेरा मुख्यमंत्र्यांसमोर मराठा आरक्षणाचा मुद्दा आला नाही असंही झालं नाही. त्यांनाही आरक्षणाचे नियम माहीत होते, त्यांनाही समाज बांधवांच्या अडचणी कळत होत्या, मग त्यांच्यासाठी तो निर्णय घेणं सहज सोपं होतं. पण या तेराही मुख्यमंत्र्यांनी आपल्या कार्यकाळात मराठा आरक्षणावर काम केलं नाही किंवा थेट आरक्षण हवं यासाठी प्रयत्न केले नाहीत किंवा त्यावर भाष्य केलं नाही. तसं बघितलं तर त्यांच्यासाठी ते सहज शक्य असायला हवं होतं. आणि ज्या फडणवीसांवर जरांगे ताशेरे ओढत आहेत ते तर दोन हजार चौदा पर्यंत महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी नव्हते, तोपर्यंत तर पूर्णतः काँग्रेस प्रणित सरकार होतं. मग फडणवीस आरक्षण देत नाहीत, त्यांनी सगळी सूत्र थांबवून ठेवली आहेत या वाक्याला तथ्य कुठून उरतं? कारण शेवटी आरक्षण हा सुप्रीम कोर्टाचा संविधानाचा विषय आहे. फडणवीस मुख्यमंत्री या अधिकाराने जे काही करू शकतात त्यांनी ते केलंय आणि ते कोणीच नाकारू शकत नाही. मग आरक्षण फडणवीस कसे रोखू शकतात जेव्हा त्यांच्या हातात तो निर्णय नाही, ही विचार करण्याजोगी बाब आहे. थोडक्यात शिंदे मुख्यमंत्री असताना आंदोलकांना उत्तर द्यायला ते बांधील होते, मात्र तेव्हाही बिल फाडलं गेलं ते फडणवीसांवरच. दुसरा मुद्दा असा आहे की फेब्रुवारीमध्ये म्हणजे दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारीमध्ये मराठा समाजाच्या मुंबईतील मोर्चानंतर जरांगे पाटील जे काही गायब झाले त्या दरम्यान लोकसभा झाली, विधानसभा झाली, त्यांचा वावर कमी झाला होता. पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि त्याच्या आठ महिन्यांनी आता जरांगे पाटील मराठा आरक्षण घेऊन पुन्हा मुंबईच्या दिशेने निघाले आहेत.
तत्पूर्वी दोन हजार चौदाला फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि मराठा आरक्षण मुद्दा जोर धरून उभा राहिला आणि त्यानंतर महाविकास आघाडी सरकार आलं, मुद्दा परत शांत झाला. दोन वर्ष फडणवीस उपमुख्यमंत्री होते, त्यावेळी सुद्धा आरक्षणाचा मुद्दा गगनाला भिडला. इथं मराठा समाजाचे मुख्यमंत्री असूनही त्यांच्याकडे मागणी झाली नाही, आरक्षणाची मागणी झाली ती फडणवीसांकडे. परवा विषय फक्त डीजेचा होता, आईवरून शिव्या खाल्ल्या त्या फडणवीसांनी. मुळात डीजेवर बंदी आणण्याचा निर्णय जारी झाला तो हायकोर्टाकडून, जो की सर्वसमावेशक आहे. फक्त जरांगे पाटील यांचा डीजे बंद करा असा तो निर्णय नव्हता, तरीही त्याचा उहापोह झाला. या सगळ्यातून सरळ चित्र दिसतं की मराठा आरक्षण कुठेतरी भरकटलंय आणि मूळ मराठा समाजामध्ये जर तुम्ही गेला तर त्यांनाही हे नकोसं झाल्याचं दिसून येतं. ज्या उद्देशानं त्यांनी जरांगे पाटील यांना साथ दिली होती तो मुद्दा आता पाटील यांच्याकडून राजकीय होत चाललाय का, असा प्रश्न आता समाज बांधवांकडूनच विचारला जातोय. कारण मनोज जरांगे पाटील यांची दिवसेंदिवस खालावत चाललेली भाषेची पातळी बघता त्यांचा मंच हा आता आरक्षण लढ्याचा मंच कमी आणि राजकीय टीकाकाराचा मंच जास्त वाटायला लागल्याचं चित्र आहे. आणि हे आमचं वैयक्तिक असं मत नाही, तर हे समाज बांधव आणि सामान्यांचं मत असल्याचं देखील कळतं. मुख्यमंत्री म्हणून आणि वैयक्तिक पातळीवर फडणवीस यांची कुठलीही क्लिप काढून बघा, त्यांना जेव्हा जेव्हा जरांगे यांच्याबद्दल प्रश्न विचारले गेले तेव्हा त्यांची पातळी कधीच सुटली नाही. त्यांनी वेळ पडल्यास टीकाही केली तरी ती मार्मिकच होती असं लक्षात येतं. त्यामुळे जरांगे पाटील यांच्या या रोजच्या सगळ्याच राजकीय नेत्यांवरील, अन्य व्यक्तींवरील आणि मुख्यमंत्र्यांवरील चुकीच्या भाषेला कधी आळा बसणार हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो. इथे मराठा समाजाचा विषय नाही, कारण जरांगे पाटील म्हणजे संपूर्ण मराठा समाज होत नाही ना. मराठा समाजाने जो लढा उभा केलाय त्याला विरोध आहे, कारण ते त्यांच्या मार्गाने चालतायत. विषय फक्त हाच आहे की जरा स्पष्टच बोलायचं झालं तर मराठा आरक्षण मुद्दा पूर्णपणे भरकटलाय का, आणि आता मराठा आरक्षणाच्या नावाखाली केवळ आपली भाकरी भाजून घेतली जातीये का, आणि हे जरांगे यांच्या रोजच्या भाषणावरून आरक्षण मिळेल अशी आशा लावून बसलेल्या मराठा समाजाला कळत नाही हे दुर्दैव आहे का, असे प्रश्न जे उपस्थित होऊ लागले आहेत ते यातून महाराष्ट्रातील समाज मनाचं चित्र स्पष्ट करतं. अर्थात प्रत्येकाचाच चष्मा, प्रत्येकाचेच विचार हे वेगळे असतात, पण खोलवर जाऊन मागे वळून जेव्हा आपण या आरक्षण मुद्द्याकडे बघतो तेव्हा आपण वरती भाष्य केलेल्या सर्वच मुद्द्यांवर विचार करायला प्रवृत्त होतो. बघा, मुख्यमंत्री पदावर असणाऱ्या व्यक्तीवर अशा भाषेत टीका तुम्हाला योग्य वाटते का? मुळात ही टीका नाही, कारण टीका सुद्धा मार्मिक असते, त्यातही सभ्यता असते. त्यामुळे नक्की जरांगे यांचं आरक्षण एका बाजूला आणि आरक्षण सोडून त्यांनी सुरू केलेलं राजकारण आणि त्यातून वापरली जाणारी भाषा या दोन वेगळ्या बाजू आहेत.
तटस्थ राहून बघितलं तर आपल्याला दिसेल याच पाटील यांच्या दोन भूमिकांच्या मागचा अर्थ काय, फडणवीसांवरच ते का खार खाऊन आहेत? तुमच्याकडून या एकूण प्रकरणावर तटस्थपणे मत हवंय, कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.